ए मम्मी, आज काय बनवणार आहेस?
आज मी मसाला वांग बनवणार आहे. चमचमीत, रसरशीत, झणझणीत मसाला वांग.
चल बनवू.
ठीक आहे. पाव किलो वांगी, शेंगदाणे, लिंबूची फोड, खोबरं, जिरं, लसूण, आल्याचे तुकडे, गरम मसाला एव्हरेस्टचा, हळदपूड आणि कोथिंबीर आणि तीळ. आपण तीळ, जिरं, खोबरं, शेंगदाणे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून काढायचं. हे शेंगदाण्याचं कूट, तीळ आणि खोबरं मी बारीक केलेलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. आलं लसूण, एक लिंबूची फोड पिळायची, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं, 2 चमचे चटणी टाकायची, बारीक चिरलेला कांदा पाहिजे. आता आपल्याला फोडणीसाठी तेल, 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं, बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा भाजूपर्यंत मी इकडं वांगी भरणार आहे मसाला. वांगी दाबून भरायची मसाला त्यामध्ये. आता अशा प्रकारे आपली ही मी वांगी भरून घेतलेली आहे. आता आपला कांदा तांबूस रंगावर भाजलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसं नमक टाकायचं आहे. आधी आपण मसाल्यामध्ये चटणी मीठ दोन्ही टाकलेलं आहे म्हणून थोडंसं चटणी तेलात टाकायचं आहे. आता ही वांगी कांदा भाजलेला आहे आपला. आता ही वांगी मी टाकणार आहे त्यामध्ये. एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला मंद आचेवर. आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत, आपण वांग परतूया.
मम्मी, यात पाणी घालायचं नाही का?
घालायचं आहे की थोडं शिजत आल्यानंतर.
आता हा आपला शिल्लक राहिलेला मसाला आपण यामध्ये टाकून घ्यायचा. आता मी एक वाटी पाणी गरम केलेलं आहे, ते पाणी आता त्यामध्ये वांग शिजण्यासाठी ओतून घ्यायचं आपण. वरून थोडीशी कोथिंबीर घालणे. आता बघूया आपलं वांग तयार झालेलं आहे की नाही. आता बघूया आपलं झणझणीत वांग. आता अशा प्रकारे आपलं झणझणीत मसालेदार वांग तयार झालेलं आहे. ट्राय करून नक्की सांगा. धन्यवाद.